Police आयुक्तालयानं हाती घेतलेला पोलीस काका व पोलीस दीदी हा उपक्रम प्रभावीपणे राबविण्याकरिता शनिवारी 31 ऑगस्ट रोजी police अधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी उपस्थितांना good touch bad touch बाबतचे व्हिडिओही दाखविण्यात आले. या उपक्रमाकरिता नेमण्यात आलेले 8 police अधिकारी व 23 अंमलदारांची या बैठकीस उपस्थिती होती. Police आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत त्यांनी शाळेतील मुलांमध्ये पोलिसांबाबत विश्वास निर्माण करून police हे आपल्या सुरक्षिततेसाठी असतात ही जाणीव करून देण्यास उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना सांगितले. या उपक्रमाअंतर्गत शाळेत भेटीदरम्यान शाळेतील सर्व शिपाई तसेच शाळेतील CCTV camera, शाळेचे सुरक्षिततेबाबतच्या काय उपाययोजना आहेत याबाबतची माहिती घेण्यासही सूचित केलं. शिक्षक व शाळेतील इतर कर्मचारी, शिपाई यांची माहिती व आधार कार्डची माहिती ठेवण्याबरोबरच शाळेतील मुलांच्या सुरक्षेकरिता गार्ड नेमण्याकरिता शाळांना सूचना देण्यास सांगितले. सहाय्यक police आयुक्त राजन माने यांनी उपस्थितांना हा उपक्रम यशस्वी करण्याकरिता प्रोत्साहित केलं. शाळेतील शिपाई वर्ग हे चांगल्या वर्तणुकीचे नेमण्यास शाळेला सूचना देण्यात याव्यात, तसेच शाळेतील मुलांच्या पालकांमध्ये देखील या उपक्रमासंबंधी जनजागृती करायला सांगितले. सदर मीटिंगकरता उपस्थित असलेल्या अधिकारी व अंमलदारांना police उपनिरीक्षक संजीवनी भट्टे यांनी पोलीस काका व पोलीस दीदी या उपक्रमाचं प्रशिक्षण दिलं. या मीटिंगचं सूत्रसंचालन police sub inspector Karuna Chougule यांनी केलं, तर सहाय्यक police निरीक्षक स्वाती येळे यांनी आभार व्यक्त केले.